अतिशय सुंदर आकाराचे, दिवसभर मऊ राहतील हे ukdiche modak. हाताने बनवताना सुंदर शेप कसा द्यायचा आणि साच्यामध्येही बनवताना तितकाच सुंदर शेप कसा द्यायचा ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर तुम्ही इथे बघताय माझी आई मला ओल्या नारळाचं किस काढून देते. माझ्या आईने नारळ किसण्यासाठी ही मोरवी बनवून घेतलेली आहे. एक अख्खं नारळ घेतलंय ओलं आणि एक अर्धी वाटी नारळाची घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान किस आईने मला काढून दिलाय ओल्या नारळाचा. तर आता गॅसवर आपण कढई तापत ठेवूया. तर कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक छोटं चम्मच तेल ॲड करूया. कढई गरम झाल्यानंतर तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. तेल ह्याच्यासाठी घेतले की आपलं हे सारण लागायला नको आणि तेलावर छान असं परतवताना शिजलं जाईल. तर तुम्ही पाहताय मी एक वाटी गूळ घेतलाय. गूळ असा छान ब्राऊन कलरचा असला ना की त्याचं सा-, सारण पण छान होतं. तर तुम्ही बघताय तेलावर मस्त गुळाला असं परतून घ्यायचं. गॅस त्यासाठी फास्ट नसावा, मंद आचेवर असावा, म्हणजे आपला गूळ लागला जात नाही, कारण तो पटकन गरम होतो आणि जर गॅस फास्ट असला तर तो जळला जाईल आणि मग तुमची टेस्ट बिघडेल. सो मंद आचेवर मस्त आपण गुळाला वितळवून दिलंय आणि त्याच्यामध्ये वेलची पूड ॲड केली आहे एक अर्धा चम्मच. आता त्याच्यामध्ये ओल्या नारळाचं किस, दीड वाटी ओल्या नारळाचा किस होता तो तेवढा आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्ही बघताय एक वाटी गूळमध्ये दीड वाटी आपला ओला नारळ ॲड होणार आहे आणि याचं छान सारण तयार होणार आहे. गूळ हवं तर तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही कमी करू शकता, पण एवढं प्रमाण असेल ना तर ते सारण खूप छान लागतं. पण त्यासाठी नारळ पण मोठा असायला हवा. लहान नारळ जर असेल तर आपला किस कमी पडेल आणि गूळ जास्त होईल. तो नारळ घेताना जरा मोठा घ्या. मोठा असला नारळ की मोरवीवर किस पाडताना आपल्याला बरं पडतं. तर आता तुम्ही बघताय मी जायफळ घेतलंय आणि एक दोन चुटकी पडेल असा मी किस काढायला घेतलाय जायफळचा. माझ्याकडे क्यूट अशी किसणी आहे छोटी, तिचा वापर मी जायफळचं किस करायला, अद्रकचं किस करायला वापरत असते. तर तुम्ही बघताय जायफळची छान अशी बारीक पूड पडते. आता जायफळकडे बघून तुमच्या लक्षात आलं असेलच की मी कि-, किती जायफळ पावडर करण्यासाठी, किस करण्यासाठी वापरलाय. तर तेवढाच जायफळ तुम्ही तुमच्या सारणामध्ये ॲड करा. वेलची तर ॲड केलेली, पण त्यासोबत जायफळ पण ॲड केलं तर सुंदर असा सुगंध येतो आणि टेस्टही खूप छान लागते.
तसंच तुम्ही पाहिलं मी व्हाईट चम्मचमध्ये एक, एक चिमूटभर असं मीठ ॲड केलंय, कारण मिठामुळे आपला गोडवा कायम राहणार आहे. गोड पदार्थामध्ये असं चिमूटभर मीठ ॲड केल्यावर त्या गोडव्याची टेस्ट खूप छान होते. त्या पदार्थाला त्याची प्रॉपर टेस्ट येते मिठामुळे. सो आपल्याला मीठ पण ॲड करायचं असतं. वेलची पूड, जायफळ पूड, मीठ ॲड करून मी सारण परतवून तेलावर मस्त शिजू दिलंय आणि तुम्ही पाहताय आपलं सारण छान असं ड्राय झालंय, सुखं झालंय मस्त आणि तयार सुद्धा झालंय.
हे तर मोदकाचं सारण आपलं रेडी झालंय, तुम्ही पाहिलंच. आणि आता आपण हे तांदळाचं पीठ आहे, तर हे रेश रेशनचे तांदूळ आहेत आणि रेशनचे तांदूळ आईने चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धु धुवून घेतले आणि त्यांना निथळून मस्त छान असं छान उन्हामध्ये टेरेसवर नेऊन वाळवून झाल्यावर त्यांना दळायला दिलं आणि दळतानाच त्या चक्कीवाल्याला सांगितलं की भरड पिठाची भरड हवी, म्हणजेच काय तर भाकरींना जसं पीठ असतं ते वेगळं असतं आणि मोदकाचं पीठ असतं ते थोडं भरड असतं. भाकरीचं पीठ आपलं एकदम पिठीसारखं असतं, बारीक नीळ असतं, पण मोदकाचं पीठ तसं नसतं. मोदकाचं पीठ आपलं नीळ नसायला हवं, तर ते थोडं भरड असायला हवं. सो तसंच छान असं झालेलं आहे, म्हणजे त्यामुळे मोदक छान वळले जातात, त्याच्या कळ्या छान वळ येतात, छान असा रेखीव मोदक होतो. अशा छान आपले मोदक होणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्हाला ह्या पिठाचा मी अंदाज सांगते.
तर आपला पाणी प्यायचा ग्लास घेतलाय मी आणि तो ग्लास भरून पीठ घेते. असे दोन ग्लास पीठ मी ताटामध्ये साईडला काढल्यात. तुम्ही नीट लक्ष द्या, कारण मेन असते ती आपली उकड असते, उकड व्यवस्थित व्हायला हवी. पुन्हा मी ग्लासामध्ये एक वाटी बसेल इतकं पीठ घेतलंय आणि त्याच्यामध्ये ॲड केलंय, तर तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅसवर मीडियम साईजचं पातेलं घेतलंय आणि तुम्ही पाहताय जे पिठाला अंदाज होतं ग्लासाचं तेवढाच एक ग्लास पाणी मी त्या पातेल्यामध्ये ॲड केलाय आणि नंतर सुद्धा मी आणखी थोडं पाणी घेतलंय, म्हणजे दीड ग्लास पाणी नाहीये तर दीड ग्लासाला मी कमी पाणी घेतलंय, अर्ध्या ग्लासापेक्षा कमी आहे पाहू शकता. आणि ते पाणी मी ह्याच्यात ॲड करते, म्हणजे आपल्याला एक ग्लास घेऊन थोडंसं पाणी घ्यायचंय, पाणी आपलं जास्त व्हायला नको पाण्याचं प्रमाण. आणि तुम्ही पाहताय त्याच्यामध्ये अर्ध्या चम्मचपेक्षा थोडं कमी मी मीठ घेतलंय. तर आता ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे, ती म्हणजे गाईचं तूप. गाईचं तूप ॲड के केल्यामुळे उकड आहे ही मळताना आपली मऊ होणार आहे, मऊ पीठ मळलं जाणार आहे उकडीचा, त्यामुळे आपले मोदक छान होणार आहेत. आणि ही तुम्ही पाहताय उलथणी जी मी सारणासाठी हिचा उपयोग केलेला तीच घेतली आहे मी. काही जण लाटण्याचाही वापर करतात, पण मी ह्या उलथणीची मागची साईड आहे ती पिठाच्या उकडसाठी मी तिचा वापर करत असते. मला सवय आहे, मला कम्फर्टेबल वाटतं त्याच्यामुळे.
मी भाकरीची उकड घेतानाही तिचाच वापर करते आणि तुम्ही बघताय सगळं पीठ मी उकळत्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये ॲड केलंय आणि हळूहळू मी त्या उलथणीच्या मागच्या साईडनं ते फिरवून फिरवून एक जीव करून घेणार आहे त्याचा सगळ्याचा. पाण्याचं प्रमाण योग्य होतं, पिठाचं प्रमाण योग्य होतं, सो आपली उकड छान झालेली आहे. तुम्ही बघताय जर पाणी जास्त झालं असतं तर आपली उकड खूप जास्त मऊ होईल, म्हणजेच काय तर आषाढ होईल आणि त्याच्याने वळ पीठच मळायला जमणार नाही. सो ही उकड खूप महत्त्वाची असते. नेहमी लक्षात घ्या की पाणी कमी झालं तर नंतर आपण ॲड करू शकतो, जास्त झालं तर आपलं आपली रेसिपी बिघडते.
तर मोदकाची जी उकड आहे ती आणखी वेगळ्या पद्धतीनेही घ्याय घेऊ शकता तुम्ही, ते पण मी तुम्हाला दाखवेन. तीही उकड तशीही उकड घेतली तर मोदक खूप छान होतात आणि सारण पण मोदकाचं आणखी वेगळ्या पद्धतीने आपण छान बनवू शकतो, तेही तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेनच. पण हे जसं ॲडव्हान्स शिकण्याआधी बेसिक आपला स्ट्रॉंग असायला हवा. बेसिक व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे जर तुम्हाला जमलं तर बाकी पुढे छान छान मोदक, भारी भारी मोदक तुम्ही बनवू शकता. चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करा, छान मोदक करूया.
तर तुम्ही पाहताय मी एक स्टीलचं परात घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टोपातलं पीठ परतून घेतलंय आणि आता उलथणीची मागची बाजूचा वापर मी का केलाय ते तुमच्या लक्षात आलंच असेल. टोपातलं सगळं पीठ मी व्यवस्थित काढून घेतलंय आणि आता त्याच पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलंय. त्या पाण्याचा उपयोग आता आपल्याला पीठ मळायला होणार आहे. तर आता ह्यामधली मेन गोष्ट अशी की पिठाची उकड आपण लगेच परातामध्ये परतून घ्यायची आहे, तिला थंड होऊन नाही द्यायचंय आणि थोड्या वेळात लगेच आपल्याला पीठ गरम असतानाच मळायचं आहे. पिठाला थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपण मळ-, मळायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून. मला सवय आहे गरम पीठ मळायची. तुम्हाला जर गरम पीठ मळायला भीती वाटत असेल तर तुम्ही तांब्याचा उपयोग करू शकता. तांब्याच्या बुडानेही पीठ तुम्ही प्रेस करू शकता गरम असताना. पीठ थोडं थंड झालं की मग हाताने मळून घ्या. तर तुम्ही पाहताय मी कसं पीठ छान मळून घेतलंय आणि पीठ सुद्धा खूप छान मऊ झालंय. तर आता आपण ह्या पिठाचे गोळे तयार करू. जेवढ्या आकाराचा आपल्याला मोदक करायचा आहे त्या अंदाजाचे मी पिठाचे गोळे तयार केले. तुम्ही बघताय त्याला छान पाण्याचा हात घेऊन मी थोडंसं मळून त्याला थोडासा आकार दिलाय. गोल गोल करून मी छान पेढ्याचा आकार दिलाय, तुम्ही बघू शकता. आता हा पेढा आपल्याला प्रेस करायचा आहे. आता ह्या पेढ्याला आपण अंगठ्याच्या मदतीने आपल्या मध्ये प्रेस करून आणि हाताची चारी बोटं आपली मागे अशा दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण एक गोल पारी करून घेऊ त्याची.
पारी तयार होत असताना तुम्ही बघताय किती सुंदर गोल आणि असा वाटीसारखा शेप आलाय तिला. आता हीच पारी आपल्याला वाढवत जायची आहे आणि ही जास्त जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम अशी आपल्याला ही पारी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता चारी बाजूनी गोलाकार अशी माझी पारी आता तयार झालेली आहे. ही गोलच असावी, गोल असली की तुमच्या मोदकला परफेक्ट आकार येणार आहे. तर माझी पारी आता रेडी आहे. आता तुम्ही बघताय पाण्याने थोडेसे हात मी माझी बोटं ओली करून घेतलाय आणि पहिल्याच बोटाच्या मदतीने मी एक गॅप तयार केलाय आणि त्याला प्रेस केलंय. तसंच सेम मी साईडला केलंय आणि पीठ असं प्रेस करत करत गेलेली आहे. नॉर्मल आपल्याला असं पीच करायचं आहे, पीठ असं दाबायचं आहे, प्रेस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता हव्या तेवढ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्लेट करू शकता. छान पारी करून झालेली आहे. पारीला छान वाटीसारखा शेप आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या मधल्या खोलगट भागामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर मोदकाचं सारण भरताना किती भरायचं तेही तुम्ही बघा, जास्त सारणही नको व्हायला. आपल्याला मोदक टोकावर प्रेस करायचा असतो असतो तर त्या पारीमध्ये मावेल इतकं सारण मी घेतलंय, कमी सारणही नाही घ्यायचंय. तुम्ही बघितलं मी पारीमध्ये जेवढं बसेल सारण तेवढं घेतलंय आणि माझ्या बोटाने चारी साईडला मी प्रेस करून ती जवळजवळ अशी आवळून घेते त्या मोदकाला. पण मी खूप जोरात नाही हे करत, कारण मला तो शेप हवाय. सो मी त्या सगळ्या अशा पाकळ्या आहेत त्या अशा जवळ आणून घेतल्यात वळून वळून, आणि जो वरचा टोक आहे त्यांचा एक एकत्र केलंय त्यांना मी आणि वरती टोकाला प्रेस केलंय, तुम्ही पाहू शकता. तर खूपच सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ इथेच थांबणार नाही आहे, साच्यातले मोदक पण मी तुम्हाला कसे बनवायचे ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुम्ही बघताय मी एका मोदकामागे दुसरा मोदक पण सेम प्रोसेसनेच बनवते, तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर ह्यासाठी सरावाची आवश्यकता आहे. एकदा तुमच्या मोदकचा शेप बिघडेल, दुसऱ्यांदा बिघडेल, तिसऱ्यांदा तुमचा शेप व्यवस्थितच येईल. आणि एकदा का तुम तुमचा हात वळवण्याचं तुमची प्रॅक्टिस झाली की तुम्ही हवे तशा आकाराचे छान छान मोदक तुम्हीही अगदी सहज बनवू शकता. तर तुमच्या समोर सुंदर आकाराचे एकसारखे मी सहा मोदक करून दाखवलेले आहेत. तर आता आपल्याला साच्यामधले मोदक ही असे सुंदर कसे होतील ते बघायचं आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. ॲल्युमिनियमचा मोदकाचा साचा घेतलाय आणि एका प्लेटमध्ये मी तेल घेतलंय. तुम्ही बघताय प्लेटमधल्या तेलाला मी साच्याच्या आतल्या बाजूने लावून घेते.
साच्याच्या नक्षीलाच तेल नाही लावायचं, तर आतून लॉक असतं त्याला पण लावायचं. सगळीकडे सारखं लावून साच्याला लॉक करून घ्यायचं आणि त्याच्यात बसेल इतका आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तो छान मी मळून घेतलाय आणि त्याच्यामध्ये मी भरून घेते. तुम्ही बघताय, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की साच्यातले मोदक पण प्रत्येकाला जमतात असं नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही साच्यातले मोदक केले तर तुमचेही मोदक खूप छान होतील. तर पीठ भरताना भरलंय आपण आणि आता आपण त्याला आतून प्रेस करून घेतोय. तर जी नक्षी असते आतून तिला आपण प्रेस करतोय. तुम्ही बघताय मी माझ्या पहिल्या बोटाने ते आतून प्रेस करून पीठ एका साईडला असं प्रेस प्रेस करून बाहेर काढत आहे. मी फक्त जागेवर प्रेस नाही करत आहे, तर जी नक्षी आहे तिला प्रेस करून बोटाने आतून अशी आत बाहेर पीठ काढत आहे. एक्स्ट्राचं पीठ आपल्याला नंतर बाहेर काढून टाकायचं आहे, पण त्याआधी आपल्याला जेवढं आतमध्ये पीठ हवंय तेवढं आपण भरून घ्यायचं आहे. पीठ भरताना प्रेस करताना जास्त पातळ होणार नाही आतून, ही ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या. जर पातळ पीठ भरलं, कमी पीठ भरलं तर तो मोदक तुमचा साचा उघडताना तुटणारच आहे, फाटणारच आहे. सो पीठ व्यवस्थित भरून घ्या, व्यवस्थित प्रेस करा आणि पातळ पीठ भरू नका. आता पीठ भरून झाल्यावर तुम्ही पाहताय मी त्याच्यामध्ये सारण भरते. तर साहजिकच साच्यातलं मोदक आहे, फाटावं नाही म्हणून आपण ते जाड भरतोय. एकदम पण जाड नाही, म्हणजे मीडियम, जसं मी तुम्हाला दाखवलं. पण त्याच्या पीठ जाड असल्यामुळे आपल्याला सारण भरपूर भरायचंय, कारण आपल्याला खाताना पिठासोबत सारण पण भरपूर असलं ना तर मग टेस्ट लागते. नाहीतर मग पीठच तोंडामध्ये आलं, सारण कमी आलं तर ते मोदक आपल्याला चवीला आवडत नाही, टेस्टला आवडत नाही. तर तुम्ही बघताय सारण भरून झाल्यावर मी दुसरं पीठ घेतलंय आणि त्याला आतून भरून घेतलंय. आता हे पीठ भरताना आपल्याला जास्त काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही पाहताय मी माझ्या बोटाने त्याला हलकं हलकं प्रेस करून चारी बाजूनी कड्याला दाबून घेते, प्रेस करते आणि एक्स्ट्राचं पीठ बाहेर काढते. व्यवस्थित प्रेस करून घेतलं तर जे जॉईंट आपण केलंय बाहेरून तर ते ओपन होणार नाही मोदक वाफवताना. तर तुम्ही बघताय आता आपल्याला हे लॉक आहेत, ह्याच्यामधनं लॉक ओळखायचा आहे आपला आणि लॉक ओपन करायचा आहे व्यवस्थित. ओपन करताना आपण एक प्लेट आधी ओपन केली, तर हळूहळू दुसरी प्लेट आपण ओपन केली.
त्यानंतर
घाई करायची नाही, एकदम साचा उघडायचा नाही, नाहीतर तुमचा मोदक फाटला जाईल. तुम्ही पाहू शकता आता आपल्याला ह्या मोदकाला अलगद बाजूला काढायचा आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित प्रेस केलं होतं, सो आपला आकार एकदम सुबक आलाय, एकदम नक्षीदार मोदक तयार झालाय. तर हळूहळू मी वरून आणि आतून त्याला खेचून हळूहळू बाहेर काढलाय. तुम्ही बघू शकता किती सुंदर मोदक झालाय. पाहिल्यावरच मोदक खायची इच्छा होत आहे.
मोदकाची खालची बाजू आपण व्यवस्थित प्रेस केली होती, सो साचा उघडताना तीही बाहेर निघालेली नाही आहे. आपला मोदक एकदम पॅक झालाय आणि हा बाहेरून जितका सुंदर आहे आतूनही तितकाच सुंदर असणार आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागणार आहे. तर तुम्ही पाहिलं ना, साच्याला जर आतून व्यवस्थित तेल लावला, व्यवस्थित म्हणजे कमी तेल लावायचं नाहीये, साच्याला जेवढा हवा तेवढा आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पीठ भरून प्रेस केलं तर तुम्ही पाहिलं आपल्याला सारण भरायलाही भरपूर जागा राहते शिल्लक. आणि व्यवस्थित व्यवस्थित बाहेरून प्रेस केलं तर मोदक आपला उघडलाही जात नाही, वाफवतानाही उघडला जात नाही आणि खूप असे खूप असा छान आपला मोदक तयार होतो. तर सेम प्रोसेसने असेच मी आणखी पाच मोदक तयार केले. तर दोन ग्लासाचं पिठाचा अंदाज जर तुम्ही घेतला तर तुमचे अठ्ठावीस तीस मोदक तयार आरामात होतात. तर आता आपण हे तयार केलेले मोदक आपल्याला वाफवायचे आहेत. त्यासाठी मी एक पातेलं घेतलंय, पसरट पातेलं घेतलंय, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड केलंय मी. माझ्याकडे मोदक पात्र नाहीये, इडलीचं भांडं आहे, त्याच्यातही मी वाफवू शकते, पण मला हे सोपं पडतं, बरं पडतं. एक चाळण घेतली आहे, तुम्ही पाहताय मी तिला तेल लावून पसरवून घेतलंय. तेल लावायचं कारण की मोदक वाफून झाल्यावर काढताना चिटकणार नाही. आणि चाळण माझ्या मी पातेल्यामध्ये व्यवस्थित ॲड करून ती त्याच्यामध्ये परफेक्ट बसते. आणि मग एकामागे एक मी सग तयार केलेले मोदक त्याच्यात ॲड केल्यात. जेवढे चाळणीमध्ये बसतील तेवढेच मोदक मी ॲड केल्यात. मोदक ठेवायची गर्दी करायची नाहीये. आता ह्याच्यावर आपण परफेक्ट बसेल असं आपण झाकण लावूया आणि झाकण लावून सात सात ते आठ मिनिटं आपण मीडियम आचेवर त्यांना वाफून घेऊया. तुम्ही बघताय छान मोदक आपले तयार झालेले आहेत. आधी उकड घेतल्यामुळे सात ते आठ मिनिटात ते शिजून होतात.
तर तुम्ही बघताय आपले मोदक आता रेडी आहेत. हे मोदक मी हाताने केलेले आहेत आणि हे आपले साच्यामधले आहेत. साच्यामधले पण खूप छान झालेत. आणि ह्या हे जे आहेत त्याला लाडू म्हणतात, उकडीचे लाडू. तां-, ओल्या नारळाची करंजी तांदळाची, जी माझ्या आईला खूप जास्त आवडते, सो मी तिच्यासाठी बनवलेली आहे.
तर कशी वाटली माझी ही मोदकांची रेसिपी, कसा वाटला हा व्हिडिओ? म्हणजेच तर तुम्हाला बेसिक लक्षात आलाच असेल, तरी पण मी तुम्हाला दोन प्रकारचे मोदक दाखवले. एक साच्यामध्ये कसे करायचे ते दाखवले आणि एक हाताने कसे आपण वळवायचे ते दाखवले. आणखी दोन पद्धती आहेत मोदक बनवण्याच्या, त्या तसे त्या पद्धतीने मोदक बनवले तरी छान होतात मोदक, त्या पण मी तुम्हाला दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कालच माझे टू के सबस्क्रायबर झाल्यात, त्यासाठी मी खूप जास्त खुश आहे आणि तुम्ही मला असं सपोर्ट करता, प्रेम देता, त्यासाठी खूप खूप आभार तुमचे, माझ्या यूट्यूब फॅमिलीचे. तर असंच सपोर्ट करत राहा, प्रेम देत राहा आणि ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.